काय करतोय रे इथं शिवराज?
चालूच आहे पिल्ल.
सर मागं आलंय, डालतोय कसा बघा आता. शिवराज धरतून दिदी नाही धरत, तिला भ्या वाटतं. शिवराज धरतोय बघा असा कसा कोंबड्या. मग का, हं, बसल्या डालल्या का सगळ्या? हं? होय रे शिव, सगळ्या डालल्या का? मग का कसा खोकतोय शिवला, आज बरं वाटत नाही है ना शिव? आपल्याला किती कोंबड्या आहेत मोजून दाखव रे शिव.
एक दोन, एक चार पिल्लाची कोंबडी, एक एकच पिल्लाची कोंबडी.
त्याला लय कोंबड्यांचा छंद आहे.
ही ही अं, हे पाच, ही एकच कोंबडी. पाच, दहा, आठ, नऊ, दहा, दहा एक कोंब अं, पिल्ल किती?
एक दोन लय परफेक्ट येतात.
एक, दोन, तीन, चार. हे जे पिल्ल नाही चाललं.
असे इथं कोंबड्यांचं खरावडं. एक मोठा कोंबडा आहे ना आपल्याला, आहे का नाही?
मोठा कोंबडा नाही चावत ते.
नाही चावत का?
तुम्ही धरा धरा बघा, तुम्हाला नाही चावलं तर चाव, हे नाही चावत कोंबडा.
नाही चावत काय? हम्म, चला आता बाहेरची लाईट लाव दिदीला म्हणावं पलीकडच्या घरातली. व्हिडिओ काढायचा आपला, काढायचा का नाही? अंधार पडायला लागलाय का? असं गाय आहे तिथं, गायांची पिल्लं आहे तिथं. कुठे आहे पिल्लू अजून एक? इथं एक आहे, इथं एक आहे. आणि हा का इथं शेळ्या बांधल्यात आमच्या, तुम्हाला दाखवतो. इथं कुठे मशीन आहे?
माझी
शिव शेळ्या कुठे दाखव रे दादा, शेळ्या कुठे दाखव शेळ्या.
शाल्या.
का इथं कुठे भरून ठेवली करून, कुठे मशीन आहे इथं. इथं वातावरण झालंय पावसाचं, पण येतोय का नाही काय माहीत. का इथं शेळ्या ठेवल्या तो रात्रीच्या असं नेट बांधले, इकडं जाळी लावली अशी. इथं शेळ्यांना छोटंसं घर बनवलंय, खाटावाट्या दोन शिल्लक त्या बांधल्यात इथं दोन शेळ्या.
मम्मी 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 मम्मी, अं, हे- ह्याला बोका का चाललं?
काय हा होणार आहे, आपण इकून टाकलं की झालं की बोकड शेळ्यांना. चल आता घरी चल. हं, कसं इकडं वारं बिरं सुटले असं पाऊस यायसारखं, पण पाऊस काय येत नाही. आज कावडीचा आहे ना दिवस. अशी जाळी लावली घरापुढंच, तिकडं तिकडं शेळ्या ठेवल्यात घरापुढंच. हो का असं झालंय वातावरण, वारं सुटलंय भरपूर. इकडं आमच्या जाऊबाईंचा गोठा आहे, इथं कडवळ आहे आमच्या घरापाशी, असा रोड आहे, इथं कट्टा आहे.
फबागा खोलता खोपला तोलगे फबागा.
आणि इथं असं यांचं कडका पोरांचा असला खेळ असतो, त्यामुळे त्यांच्यावर सारखं लक्ष ठेवावं लागतं. हा का शिवचा खेळ कसा चालला. शिव लई चित्र आहे, तुमच्यात आहेत का असलं चित्र नमुना आम्हाला सांगा. चढ तू वर भरा भरा भरा, तशी लई बुद्धी फास्ट आहे, काय करील त्याचं सांगताच नाही यायचं. आहे का नाही रे दादा? हा का हा का हा का हा का हा कसं अंगात आलंय शिवच्या बघा, तुम्ही कमेंट करून सांगा कसं अंगात आलंय ते. हाय ना रे शिवराज? हे गाणं म्हणून दाखवतो का रे?
काय?
काही गाणं म्हण तुला येतंय ते. काय म्हणतो?
अं,
नीट हाताची घडी घालून गाणं म्हण. डान्स कर थोडा एखाद्या गाण्यावर, डान्स कर बरं.
व्हिडिओमध्ये जास्त नाही सोपत नाही.
सोपं नाही म्हणतो व्हिडिओमध्ये डान्स करायचं. का सोपं नाही, का अवघड आहे?
त्यामुळे मला ना तुम्हाला आमचा पप्पा दोन किती कॅट घेऊन येणार आहे तुम्हाला मी चालतो.
हो का, ह्यांचं आता लागली वड दिवस मावळा गेला की पप्पाकडं मग किटकॅटची.
मग तुम्हाला
तुझं नाव सांग बरं संपूर्ण, इकडे ये पुढं. तुझं नाव येतंय का बघू? हां सांग, मोठ्यानं सांग. हं, कट्ट्यावर बस इथं आणि सांग तुझं नाव काय आहे.
शिवराज शीतल मुक्काम तालुका जिल्हा पुणे तालुका बालाजाचे खंड वालुतालाजाचे खंड
कळलं का? हो का, असं शिवचं नाव आहे. आणि शिव, अं, तुझ्या ताईचं नाव काय आहे सांग रे ह्यात.
सही आहे.
आणि आजीचं? डोळ्याला हात नाही लावायचं, नीट सांगायचं. आजीचं काय आहे?
का बाय
आणि पप्पांचं?
सुधी शीतले
आणि मम्मीचं?
वैशालीताई.
वैशाल ताई होय.
हा नाही वैशालीताई.
तुझी काय ताई आहे होय? मी असे म्हणत्यात हम्म, दुसऱ्या जावा ना ती बरोबर म्हणते वैशाल ताई. डोळ्यात कचरा जाईल, चल लय वारं सुटले बाहेर, चला घरात.
ए वारू पाहणार आहे का वारू?
तो का कसा ये इकडे, इथं बोल शिव, चल इकडे ये.
फगे फगे लुटाले.
हो का? बस तिथं, मी आले देवपूजा दाखवून आपली. ह्या घरात काय व्हिडिओज काढत नाही आता, व्हिडिओ काढायला ह्या घरात ही नाही ना. मग आता दीदीनं पूजा केली संध्याकाळची.
लय मोठं लागलं ती.
अशी अशी परडीला लावले, बाणाला फुलं गुतावल्यात. केलं तर पुरी करत्यात मनानं, नाही तर मग नाहीत करत, त्यांच्या मनावर असतं.
चौथ्यांदा पडली आजी खाली.
कसं आहे इकडं दादा, इकडचा देव कुठला आहे सांग रे.
करता देव पंढरपूर.
पंढरपूर आहे. हं, चला दादा पण एक आहे परडीला, ह्याला अजिबात हात नाही लावत, पाया पडतो बाजूला. तू पड बरं पाया, तू कसं पाया पडतो दाखव बरं.
असं
नीट पड, मला दाखव कसं पडतो ते. नीट पाय नीट ठेवायचं, मांडी नीट घालायची. देवा पुढं पालती मांडी घालून बसत्यात का? हा पड पायाव. हं, देवाला काय म्हणतो तो पायावर पडताना?
सुखात बुद्धी दे,
हा का, चुकाचं ठेवून बुद्धी दे, तेवढंच म्हणा येतं.
सुखात बुद्धी.
आता इकडं स्वयंपाक चाललाय, तोवर म्हणलं व्हिडिओ काढावा.
इथं काय चाललंय बघू आपण. काय चाललंय शिव, तू सांग मला काय चाललंय इथं? आजी काय करते?
भाकरी.
भाकरी. आणि कुकरमध्ये काय केलंय?
तू होती का?
हा
काय केलंय?
भात केलाय दादा.
भात.
भात. भाजी काय बनवायची आज आपल्याला?
टमाटर.
टोमॅटो सकाळी का रात्री केलं ना आपण?
नाही, मला टमाटर खात.
सकाळीच. काय खायचंय?
टमाटर टमाटो.
टोमॅटो होय.
सकाळीच केलता दादा.
आणि बा
नाही, मला टमाटो खायचंय. टोमॅटो.
टोमॅटो नाही, सांडग्याची नाही तर बटाट्याची भाजी बनवायची आज.
एक टोमॅटो आणू का? एक टोमॅटो.
एक टोमॅटो नाही खायचं, सारखं नुसतं टोमॅटो खायचं.
नाही आणतो. आ, तुला
दार उघड दादा, गरम होतंय.
आणा
आ, तू
आणा. काजीत चालल्या तिकडं भाकरी, दोन भाकरी झाल्यात, आता दोन करायच्यात. मग झाल्या कशा मस्त खरपूस भाकरी. शिवचा पप्पा तर म्हणतात चुलच मांडा, पण आम्हाला हे असं काळं होईल म्हणून चूल मांडूशी वाटा नाही. छोटीशी रूम आहे, इथं आणलाय स्वयंपाक. काय रे, एकच आहे तुझ्या पुरता आण. कसा शिव बोलतोय बघा, एकच टोमॅटो आहे. सकाळी भाजी केली मग एकच ठेवलं, म्हणलं फोडणीचा भात मसाले भात.
अरे भाताला ठेवलंय दादा.
आपल्या मसाले भात करायला ना एकच टोमॅटो इथे.
छान आहे.
छान आहे, त्याला काय झालं तवा? हम्म शिव नुसता येड्यावानी करतो आमचा बघा.
भात करायचंय आपल्याला.
मला टमाटर खा.
आपल्या
आज कोण वार आहे दादा?
आज कोण वार आहे सांग रे दादा तू.
सांगायचं.
तुला पण येतं, तू सांग बाळा, आज कुठला वार आहे?
का म्हणला?
शुक्रवार.
हा.
पुढे ये, नीट सांग का कोणता वार आहे?
शुक्रवार.
हा.
हा शुक्रवार आहे. त्याला बघा ध्यानात कसं आहे, शुक्रवार आहे.
मग आपल्याला उद्या फोडणीचा भात करायचा. उद्या शनिवार आहे का नाही?
हा उद्या फोडणीचा भात करायचा.
आपण वशाट करत नाही.
आता काय करायचंय?
आता काहीतरी करायचं.
आता भाजी काय करायची रे? भाजीला संपले आता.
फ्रीजमधलं तू काहीतरी खाल्ला की दोन.
कारलं सकाळीच केलंय, सकाळचं कारलं थोडं शिल्लक आहे, कारल्या चकल्या केलेल्या. आता काय करायचं?
नाही, मला खायचंय. लय लय का थोडंसं?
राहिले राहिले.
राहिले हाय सकाळची कारल्याची भाजी.
हा,
हो किती शिल्लक आहे.
दिसली का?
चकल्या केल्या त्या कांदा घालून मस्त मिठात शिजवलेल्या त्याला.
दार उघड दादा, दार उघड.
शिव इकडे ये रे तू. अरे रे शिव, तू मामाच्या घरी का नाही गेला सुट्टीला?
नाही.
का रे, तुझा मामा तुला नेत नाही का? हम्म नेतो वय.
येतो की.
कधी आलता तुझा मामा तुला नेला?
नाही आला.
मग तू कसा म्हणतोय नेतो की?
आपल्या जत्रेला नव्हता आला होय मामा?
कुठं?
आपल्या जत्रेला
भैया मामा जत्रेला आलता का तुझा?
कुठला?
भैया मामा
बया मामा.
कुठं?
जत्रेला आपल्यात बकरू कापलेलं तवा आलता?
कुठल्या? आला.
आला होता का नाही? कोण कोण आलत रे जत्रेला?
बसलेला.
हम्म
सात पायल सानू दीदी, काका, मोठे मम्मी,
हम्म. आणि अजून बाया मामाच्या इकडून कोण कोण आलं रे?
भैया मामा,
तिला नाही, ताईला नाही कळत, तू सांग तो का तिला म्हणतोय काय.
मी सांगते त्याला.
सीमा मावशी आलती का तुझी? तका तका ताईची
आबा आबा.
आवाज
हा बालत. अंकल आला नव्हता तुझा यात्रेला?
नाही.
का रे आला नव्हता तुझा अंकल?
नाही, नुसता काका आला होता.
नुसता का इकडं बघून बोल ना मग.
का नुसता काका आला होता.
नुसता काका आला होता वय.
हा.
आणि टमी श्रुती आलती का?
नाही.
नाही आले. आंटी आलती का तुझी?
नाही.
सीमा मावशी आलती का?
हा.
मग त्याच्या ध्यानात किती राहत या.
ते लय हुशार आहे.
उभा उभा मोबाईल दिला जाती मम्मी.
हम्म. मला मोबाईल नाही नीट पकडता येत म्हणून दीदीची असती भानभान माझ्या मागं सारखी. आणि का शिव शिव लय हुशार आहे अहो, त्याला सगळंच कळतं.
इकडे बरं.
शिवचा बड्डे आलाय, तुम्ही कमेंट करून सांगा. शिव, तुझ्या मामाचं गाव कोणतं आहे रे? तुझ्या मामाचं गाव कोणतं आहे?
काय आता तुम्हाला तर म्हणले उन्हाळ्याची सुट्टी संपस्तवर व्हायला पाहिजे, तुम्ही काय करा नाही आम्हाला सपोर्टच द्याय नाही का नाही ग?
आमच्या मामाचं गाव माहिती का कुठं?
फलटण.
पण ते नाही.
तू सारखंच म्हणतो दादा.
कोण फलटणचा व्हिडिओ बघताय का आम्हाला कमेंट करून नक्की सांगा म्हणाव.
मग मला पण जेवायला या वाटतं.
फलटणला जेवाय वय. मग जा की पप्पांसोबत मामाच्या घरी.
काय झालं?
मीच जात नाही त्यामुळे आमची पोरं पण जात नाहीत मामाच्या घरी जास्त.
हा काही तोडला जेसीबी बघा की तुम्ही.
हा इकडं गा ही होते ना असं बाहेर खिडकीतनं दिसायचं ना, जास्त झाडी होती ती काढल्यात आता, असं सांगतोय शिव. आणि शिव मामाच्या घरी नाही मम्मी जात जाते का रे तुझी?
पप्पा दिला मला नेलं नाही.
हा मुर ती खत टाकलं नाही रानात, ते म्हणतोय ट्रॅक्टरमध्ये बसून मला नाही नेलं. त्याला नुसती ट्रॅक्टर जेसीबी लागते आहे का नाही रे शिव?
जेसीबी नाही कुठली आली होती, नुसती पिवळी आली होती.
हा जेसीबी
ती गेली
पिवळ्या जेसीबी असतात,
पिवळे आवडते त्याला.
आणि पिवळी आली बरं का.
पिवळे आले का?
पिवळ्याच असतात जेसीबी.
दादा शी दाबू म्हणलं बाळा.
त्याला कलर पण कळतो बरं का, लय शिव हुशार आहे. आणि शिव मी काय म्हणते तुला, अरे तू ही केलं का?
आ
तू आज काय खाणार आहे, चपाती भाजी का वरण भात? आणि बाजरीची भाकरी आवडते का तुला?
आवडती.
खातो का तरी? खोटं बोलतो काय रे?
नाही खाता येतंय.
काय मग तू काकाकडं पुण्याला का जाय ना?
भाजी भात. नाही, मला जायचंच नव्हतं.
मोठी मम्मी नेणार आहे ना तुझी?
कुठली?
मोठी मम्मी ती म्हणलेली मी शिवला नेणार आहे म्हणून.
का? का?
चला मैत्रिणीनं ह्याच्या काय गप्पा संपायच्या नाही त्या, कवर गप्पा मारेल. आम्हाला धाराचा टाइम होईल आता सात वाजता. आम्ही धारा काढतो गायांच्या, काढतो का नाही? शिवराज हो का असा सारखा उचापती करतो. इथं बाथरूम आहे आणि हे वर चढतोय. असं शिवचं काम. सांग, व्हिडिओ आवडला असेल तर त्यांना सांग काय करायचं ते. चल
नाही, अजून नाही काढायचंय तेवढा लोक आलतात का?
तो का ठेवूच नका म्हणतो. तेवढा व्हिडिओ चालतो का? अजून मोठा व्हिडिओ काढायचा आहे. आता किती मोठा काढायचा? नऊ मिनिटाचा होऊन गेलाय, मग अशी काढलाय दोन मिनिटाचा
एवढं काढायचं, एवढं मग.
आणि तेवढा मोठा काढायचा आहे. आता आम्हाला करायची भाजी. भाजी आता धारा झाल्यावर करायची. वारं पण सुटले, पावसाची जरा शक्यता वाटते, त्यामुळं आम्हाला आता येतो ना ह्या कावडी महादेवाचं तळ भरायला आता येईल पाऊस.
पाऊस कशाला? उन्हाळ्यात पाऊस येतो का ग? आज आम्ही सोडलाय व्हिडिओ शॉर्ट, नक्की बघा.
शॉर्ट व्हिडिओ कावडीचा सोडलाय.
अगदी डेलीवरती लालवरती थारला.
हा.
हां, व्हिडिओ आवडला असेल तर काय करा, लाईक करा, नक्की कमेंट करू सांगा.
लाईक करा, चॅनल नक्की कमेंट सांगा. Bye
Bye
subscribe
bye.
Bye.
Subscribe करा.
नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. मला खूप सारं भरपूर प्रेम द्या आमच्या दादाच्या व्हिडिओला. Bye bye.